आज आम्ही लोकशाही पद्धतीनं भारत सरकारनं भाजपवाल्यांनी जे अन्यायकारक पद्धतीनं एकशे एक्कावन्न खासदारांचं निलंबन केलंय सर्व पक्ष विरोधी पक्षाचं, त्याचा आम्ही निषेध करतोय. या देशामध्ये हुकुमशाहीचा कळस गाठला चाललाय. महात्मा फुलेंनी म्हणल्यासारखं धर्म ही अफूची गोळी आहे, ती अफूची गोळी सगळ्याला देऊन नशेत ठेवून मीडिया हाताशी धरून जा ह्यांचा नंगानाच चालू आहे, त्याचा उद्रेक एवढ्या मोठ्या प्रमाणावर होतोय की आमच्या लातूर जिल्ह्यातला तरुण अमोल शिंदे आणि शर्मा दिल्लीवाला या लोकांनी संसदेत उड्या मारून अगदी भगतसिंगाच्या पद्धतीनं स्मोक बॉम्ब फोडून त्या ठिकाणी निषेध केला, परंतु त्यांचाही आवाज दडपला गेलाय. त्यांना साधं त्यांनी का केली कृती हे सांगण्याची संधी मिळाली नाही. या सगळ्या प्रकाराचा निषेध करणाऱ्या एकशे एक्कावन्न खासदारांना त्या ठिकाणी निलंबन केलंय. मी देशातल्या सुजाण नागरिकांना, सर्व धर्माच्या सर्व जाती धर्माच्या सुजाण नागरिकांना नम्रपणे एक विनंती करतो, एक विचार करण्याचं आवाहन करतो की तुम्ही एकदा विचार करा, ज्या खासदारानं प्रतापसिंह नावाचा बेंगलोरचा खासदार ज्यांनी त्या मुलांना पास दिला, त्यांनी दिलेल्या पासवर ती मुलं संसदेत गेली, त्यांनी स्मोक बॉम्ब फोडला, त्यांचा निषेध नोंदवला. पहिली कारवाई कोणावर व्हायला पाहिजे? त्या प्रतापसिंहावर, पहिले भाजपच्या खासदारावर, त्याच्यावर कसलीही कारवाई नाही. आणि या झालेल्या घटनेचा निषेध करणाऱ्या विरोधी पक्षाच्या एकशे एक्कावन्न खासदारांचा निलंबन करणं म्हणजे धडधडीत धडधडीत संविधानावर, नीतिमत्तेवर, लोकशाहीवर थुकल्यासारखं आहे. एवढा बिनमुरवतपणा, एवढा माज, एवढी मस्ती भावना तुमच्या आमच्या सुजाण मतदाराच्या जीवावर आहे. तुम्हीच विचार करा, हे कुठल्या नैतिकतेला शोभतं, कुठल्या नीतिमत्तेला शोभतं? आज स्वामी विवेकानंदांची जयंती आता बारा जानेवारी आहे. नुकतंच त्यांच्या शिकागोतील भाषणाला सुद्धा सव्वाशे वर्ष पूर्ण झाली. त्यावेळी सुद्धा आपण विचार करायला पाहिजे, जी सर्वसमावेशकता स्वामी विवेकानंदीने सांगितली त्या सर्वसमावेशकतेवर काम काँग्रेस करतंय आणि इतर विरोधी पक्ष करतायत आणि विभाजनवादी, द्वेषवादी आणि अन्यायकारक लोकशाहीला काळिंबा फासणारं, संविधानाला बासनात गुंडाळणारं कृत्य भाजप करतंय. सुजाण नागरिकांनी अंतःकरणातून निषेध करावा. काँग्रेस तर जे देशभरात रस्त्यावर उतरतेच आहे, लढतेच आहे. काँग्रेसचं काम आहे इंग्रजाशी लढून पळवून लावला, या दुष्टांना पण आज ना उद्या आम्ही पळवून लावू, परंतु नागरिकांनी सुद्धा या विषयावर विचार करण्याची वेळ आत्ता आली आहे. बोले पागल झालेले आहेत. राहुलजीचा पुतळा जाळण्याचं काय कारण? पण एक लक्षात ठेवा, राहुल गांधी त्या गांधीजींच्या विचाराला घेऊन चालणारा खंबीर नेता आहे.
असल्या पुतळ्या जाळणाऱ्या शेंबड्या विरोधानं आणि कसल्याही दमन कर नीतीनं राहुलजी दमणार नाहीत. तुम्हाला दफन, तुमच्या विचाराला दफन केल्याशिवाय राहुलजी स्वस्थ बसणार नाहीत. अहो राहुलजी राहुलजी त्यांना जसं धनाजी संताजी दिसत होते मुघलाच्या घोड्यांना पाण्यात सुद्धा, तसं कुठेही भाजपवाल्यांना राहुल गांधी दिसतात, म्हणून त्यांनी त्यांचा पुतळा जाळलाय.
मित्रांनो, संपूर्ण देशभर आज विरोधी पक्षाकडनं लोकशाही बचाव दिवस म्हणून आम्ही चळवळ करतोय, एजिटेट करतोय आणि त्याला कारण काय आहे याची आपल्याला कल्पना आहे. तेरा डिसेंबर रोजी जे घडलं आणि आताच अभयजींनी सांगितलं त्याप्रमाणे ज्या दोन तरुणांनी व्हिजिटर्स गॅलरीमधून लोकसभेमध्ये उड्या मारल्या खाली आणि स्मोक बॉम्ब त्यांनी फोडले आणि त्यांनी नाराजी व्यक्त केली की तरुणांना नोकऱ्या नाहीयेत, अनएम्प्लॉयमेंटचा प्रॉब्लेम आहे, महागाई गगनाला भिडते, या सगळ्या प्रश्नांवर शासनाचं, भाजप सरकारचं लक्ष वेधण्यासाठी त्यांनी हे केलं. पण यामध्ये एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की ज्या उद्देशाने त्यांनी केलं तो उद्देश जरी बरोबर असला तरी सुरक्षेचा फार मोठा प्रश्न आहे. तर सुरक्षा व्यवस्था ही किती गलथान आहे हे याच्यावरनं लक्षात येतं. आणि मग आम्ही सगळ्या विरोधी पक्षांनी मागणी काय केली लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये? आमची मागणी अशी होती की सुरक्षा व्यवस्थेमध्ये जो गलथानपणा आहे त्याबाबत पंतप्रधानांनी आणि गृहमंत्र्यांनी सदनामध्ये यायचं, लोकसभेमध्ये यायचं, राज्यसभेमध्ये यायचं आणि निवेदन करायचं. आपल्याला आश्चर्य वाटेल, याच्यावर तर निवेदन करणं सोडाच, परंतु गृहमंत्री लोकसभेमध्ये येतात आणि दुसरी बिलं पास करून घेतात. एकशे एकावन्न इंडिया आघाडीच्या, इंडिया गठबंधनच्या खासदारांचं निलंबन करून, एकशे एकावन्न खासदारांचं निलंबन करून केवळ एकतर्फी ती बिलं पास करून घेतली. आणि आपण वाचत असाल, ऐकत असाल, भाजप असं म्हणतोय की India is the mother of democracy, म्हणजे लोकशाहीची जननी आहे आणि लोकशाहीची हत्या भाजप सरकार करतोय, भाजप पक्ष करतोय, हे आम्हाला इथं सांगायचं आहे. आणि याला कारण आहे की केवळ पाशवी बहुमताच्या जोरावर यांचं हे चाललेलं आहे आणि लोकशाहीची हत्या स्वतः भाजपचं सरकार करतंय. त्याचा निषेध करण्यासाठी संपूर्ण देशभर, भारतभर आज निदर्शनं होत आहेत आणि त्या निदर्शनालाही नाव हेच देण्यात आलेलं आहे की लोकशाही बचाव दिवस असा हा दिवस आहे. आणि लोकशाहीचं संरक्षण व्हावं, लोकशाही वाचवता यावी याच्यासाठी आम्ही निषेधासाठी आम्ही हे केलेलं आहे, जे भाजप सरकारने केलेलं आहे. धन्यवाद.
तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. अरे, भाजप सरकारचं करायचं काय? खाली मुंडका वर पाय. भाजप सरकारचं करायचं काय? खाली मुंडका वर पाय. धिक्कार असो, धिक्कार असो.